गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पांना विशेष महत्त्व असून प्रथम पूजनीय देवतेचा गणपती बाप्पांना दर्जा प्राप्त झालेला आहे. विघ्नहर्ता गणेश, एकदंत, गजराज, गणराया अशा विविध नावांनी गणपती बाप्पांना पूजले जाते. गणेश पूजनाशिवाय कोणतेही शुभ कार्य सिद्ध होत नाही अशी मान्यता आहे. गणपती बाप्पांना चतुर्थी तिथी समर्पित असून वर्षभरात एकूण 24 चतुर्थी येतात. यात गणेश चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून गणेश चतुर्थी साजरी करण्यात येते. आपल्या हिंदू धर्म मान्यतेनुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणपती बाप्पांचा जन्म झाला होता, म्हणूनच या चतुर्थीला गणेश चतुर्थी म्हणून साजरी केली जाते. तर यंदा म्हणजे 2024 मध्ये 7 सप्टेंबर 2024 रोजी ही गणेश चतुर्थी येत आहे. तर या गणेश चतुर्थीला आईनं आपल्या मुलांसाठी एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. सर्वच आई वडिलांना आपल्या मुलांच्या बाबतीत विशेष काळजी असते, मग ती त्यांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, व्यवसायासंबंधित असेल, आपल्या मुलांचा विवाह ठरत नसेल किंवा इतर कोणतीही मोठी अडचण असेल तर त्याची चिंता आई वडिलांना लागून राहिलेली असते आणि ती दूर करण्यासाठी ते उपाय, सेवा, तोडगे करतही असतात. असाच एक साधा सोपा उपाय जर तुम्ही या गणेश चतुर्थीच्या दिवशी जर केला तर तुमच्या मुलांवरील सर्व विघ्न, संकट, बाधा दूर होऊन तुमच्या मुलांच्या प्रत्येक कामामध्ये त्यांना यश प्राप्त होणार आहे, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. आणि हा उपाय आईनच आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा तर हे जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आता आपण हा जो उपाय जाणून घेणार आहोत तर हा उपाय आईनं गणेश चतुर्थीच्या दिवशी दिवसभरात कधीही केला तरी देखील चालेल. तर या गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी ज्या वेळेला तुमची मुलं स्नान करत असतील, आंघोळ करत असतील तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ, गंगाजल आणि एक छोटासा तुरटीचा खडा टाकायचा आहे, जेणेकरून तुमच्या मुलांच्या मनामध्ये किंवा शरीरावर जी निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवी देवतांची, गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. आता हा उपाय करण्यासाठी लागणार आहेत हिरवे मूग. हिरवे मूगच घ्यायचे आहेत, पिवळ्या रंगाचे मूग किंवा तुटलेले फुटलेले मूग घ्यायचे नाहीत. कोणताही उपाय करत असताना ज्या वस्तू आपण उपायासाठी घेत असतो तर त्या अखंड वस्तूच घ्यायच्या आहेत आणि म्हणूनच हिरवे मूग घेत असताना अखंड मूग घ्यायचे आहेत, खराब झालेले किडलेले मूग घ्यायचे नाहीत. आणि मूग घेत असताना 108 मूग आपल्याला मोजून घ्यायचे आहेत. आणि हे मूग घेऊन आईनं मी सांगितल्याप्रमाणे सकाळी उपाय केला तरी चालेल, ज्या वेळेला देवघरातील देवी देवतांची पूजा करत असता किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला हा उपाय केला तरी देखील चालेल. हा उपाय करण्यासाठी आईनं हे 108 मूग घेऊन त्याचबरोबर एक लाल रंगाचा नवा करकरीत कपडा घेऊन गणपती बाप्पांसमोर बसायचा आहे. जरी तुम्ही गणपती बाप्पांची तुम्ही घरी स्थापना केली नसेल तरी तुमच्या देवघरातल्या गणपती बाप्पांसमोर बसून हा उपाय तुम्ही करू शकता. आता तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असतील, 3 मुलं असतील किंवा किंवा घरामध्ये त्यापेक्षा जास्त मुलं असतील तर त्या प्रत्येकासाठी तुम्हाला वेगवेगळे 108 मूग मोजून एका एका वाटीत घ्यायचे आहेत वेगवेगळे आणि हे सर्व घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. प्रत्येक वाटीसाठी म्हणजे प्रत्येक 108 मुगासाठी तुम्हाला एक लाल वस्त्र नवीनच घ्यायचं आहे. तर हे मूग घेऊन बसायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हात जोडून प्रार्थना करायची आहे आपल्या मुलांवरील सर्व विघ्न संकट बाधा दूर करण्यासाठी, जी काही अडचण असेल विघ्न असेल तर ते दूर करण्यासाठी. त्यानंतर अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि 108 वेळा तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यावेळेला तुम्हाला हे जे वस्त्र घेतलेलं आहे तर ते वस्त्र एक खाली पाट घ्यायचं आहे किंवा एखादं प्लेट घ्यायचे आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला हे लाल वस्त्र ठेवायचं आहे आणि एक वेळा ओम गण गणपते नमः म्हणत असताना तुम्हाला हे जे मूग आहे तर ते एक एक तुम्हाला या लाल वस्त्रावरती ठेवायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला 108 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा गणपती बाप्पांचा जप करायचा आहे आणि म्हणत म्हणत 108 मूग तुम्हाला या लाल वस्त्रावरती ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला या मुगांची पूजा करायची आहे, हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायचे आहेत, धूप दीप दाखवायचं आहे आणि हे मूग अभिमंत्रित करायचे आहेत. त्यानंतर याची तुम्हाला एक पोटली बांधायची आहे. तुमच्या मुलावरून ज्या मुलासाठी उपाय केलेला आहे तर त्याच्या डोक्यापासून पायापर्यंत घड्याळाच्या काट्याप्रमाणे तुम्हाला 7 वेळा फिरवायचे आहे आणि तुम्हाला ही गणपती बाप्पांच्या जवळ तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची आहे. तसेच हाच उपाय तुम्हाला सेम दुसऱ्या मुलासाठी देखील करायचा आहे. 108 मूग तुम्हाला मोजून या लाल वस्त्रावरती ठेवायचे आहेत. ठेवत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे, अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे मूग तुम्हाला प्रत्येक मुलासाठी अभिमंत्रित करायचं आहे. त्यानंतर त्याची पोटली करून मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत घड्याळाच्या काट्यापर्यंत 7 वेळा फिरवून तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायचे आहे. तुम्ही जर हा उपाय सकाळी जरी करत असाल तरी दिवसभर ही जी पोटली आहे तर ती गणपती बाप्पांजवळच ठेवायची आहे. संध्याकाळी तिन्ही संजेच्या वेळेला करत असाल तरी देखील ती ही पोटली तिथंच ठेवायची आहे. आणि गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही पोटली घ्यायची आहे. आता जर तुमची जर मुलं बाहेर गावी असतील शिक्षणासाठी किंवा इतर कामानिमित्त जर बाहेर गावी असतील तरी देखील तुमच्या मुलांच्या नावाने तुम्ही हा उपाय करू शकता. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही पोटली घ्यायची आहे. आता तुम्हाला जर तुम्ही ज्या ज्या मुलांच्या नावाने घेतलेलं आहे तर त्या मुलांचे आणि मग या गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी त्यातील एक पोटली घेऊन ज्या मुलाच्या नावाने तुम्ही ही पोटली बांधलेली होती तर त्या मुलाच्या अभ्यासाच्या ठिकाणी किंवा एखादा मुलगा व्यवसाय करत असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी तुमच्या मुलांच्या वावर जास्त असतो तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचे आहे. किंवा तुमचा मुलगा ज्या ठिकाणी झोपतो तर त्याच्या उशीखाली जरी किंवा गादीखाली जरी तुम्ही ही पोटली ठेवली तरी देखील चालेल. आणि अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक मुलाच्या जवळपास राहील अशा प्रकारे ही पोटली ठेवायची आहे. आणि ज्या वेळेला तुमचा मुलगा एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असेल किंवा जर मुलाची जर परीक्षा असेल किंवा त्या कोणत्याही कामात त्याला अपयश येत असेल तर त्यावेळेला देखील तुम्ही 108 मुगाची पोटली त्याच्यासोबत ठेवू शकता.
हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि तुम्ही हा उपाय या गणेश चतुर्थीला करायचा आहे, जेणेकरून विघ्नहर्त्याचा तुमच्या मुलांवर सदैव कृपा आशीर्वाद राहील आणि या विघ्नहर्त्याच्या कृपेने तुमच्या मुलाच्या सर्व अडचणी, विघ्न, बाधा दूर होतील, त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. संध्याकाळी हा उपाय केल्यानंतर रात्री 10 वाजण्याच्या अगोदर एका वाटीमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये तुम्हाला एक 5 ते 6 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, 4 अखंड लवंग घ्यायच्या आहेत आणि 4 तमालपत्राची पानं घ्यायची आहेत आणि ही तुम्हाला या गणेश चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी तिन्ही सांजेनंतर घरामध्ये जाळायचे आहेत, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे, ज्यामुळे तुमच्या घरावरती अडचणी, विघ्न, बाधा येत असतील तर त्या सर्व दूर होण्यास मदत होणार आहे. तर हा जो उपाय आहे तर तुम्ही गणेश चतुर्थीला करू शकता. दररोज जरी केला तरी देखील अतिशय उत्तम, किंवा तुम्ही मग एखाद्या विशिष्ट तिथीला किंवा सोमवार, गुरुवार, शनिवार या वारी देखील हा उपाय करू शकता. अतिशय साधे सोपे परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहेत. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.